नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. सुप्रिया ही ईश्वरीला समजावून सांगत असते. तिला म्हणते की अगं अर्नव सरांच्या मनामध्ये ती लावण्या नाही तर तो तिला मनापासून स्वीकारू शकणार नाही आणि त्यांचं नातं दीर्घकाळ कसं बरं टिकेल? त्यांच्या मनामध्ये जर ती मुलगी नाहीस तर मग कसं तू तिच्याबरोबर मनापासून संसार करू शकेल? या सर्व गोष्टी ना संसारावरती आणि प्रेमावरती डिपेंड असतात बघ. ईश्वरी म्हणते हो आई, तुझं म्हणणं अगदी बरोबर वाटते, परंतु फक्त आजी मला बोलत होती म्हणून मी अर्नव सरांना लावण्यासोबत लग्नासाठी फोर्स करत होते, बाकी काही नाही. हे सगळं मला आता करायला नको आहे, हे सर्व मी आता थांबवणार आहे आणि मी अर्नव सरांची माफी मागणार आहे, हे ईश्वरीने ठरवलेलं असतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ऑफिसला ती येते तेव्हा अर्नव खाली आलेला असतो आणि अर्नव तिला म्हणतो, मिस इंदोर तू आलीस बरं झालं, मला तुला एक गोष्ट आत्ताच्या आत्ता सांगून टाकायची आहे. ते म्हणजे तू आजीसाठी जे काही सर्व्हिस देत होती, जे काही काम करत होतीस ना, त्याच्याबद्दल धन्यवाद. आता मला इथून पुढे त्या कामाची गरज वाटत नाही आहे. आता हे काम तू बंद केलंस तरी चालेल आणि आजपासून तू या कामावर यायचं नाही आहेस, तुला मी या नोकरीवरून काढून टाकलेलं आहे. असं सरळ भाषेमध्ये अर्नवने ईश्वरीला कामावरून काढून टाकलेलं असतं आणि जबरदस्त तिला धक्का बसलेला असतो. तर ईश्वरीने जो ऑलरेडी आगाऊपणा केलेला असतो, लावण्य आणि या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्यामुळे चिडलेला असतो अर्नव आणि त्याने हा डिसिजन घेतलेला असतो की यापुढे तू कामावरती यायचं नाही. हे पाहून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि बाकीचे आजी देखील खूप धक्का बसलेला असतो, कारण आजीला माहिती असतं फक्त ईश्वरीच तिला हेल्प करत असते या दोघांना एकत्र करण्यासाठी. आता ईश्वरीची कायमची नोकरी जाणार की थांबणार यासाठी आपल्या चॅनेलला.